बायबलमध्ये एक हबशी नावाचा एक षंढ होता प्रियांनो. जसं की आपण त्याला म्हणतो ट्रान्सजेंडर, त्याचा उल्लेख आपण करतो. प्रियांनो, एक फिलिप जो देवाचा सेवक होता तो देवाला भिवून वागणार होता, इमानदार होता, देवासोबत विश्वासू होता आणि तेवढाच अभिषिक्त होता प्रियांनो. प्रियांनो, प्रेषितांचे कृत्य 8वा अध्याय आणि 26व्या वचनापासून त्याची सुरुवात होते. बायबलमध्ये एक हबशी नावाचा एक षंढ होता प्रियांनो. जसं की आपण त्याला म्हणतो ट्रान्सजेंडर, त्याचा उल्लेख आपण करतो. प्रियांनो, एक फिलिप जो देवाचा सेवक होता तो देवाला भिवून वागणार होता, इमानदार होता, देवासोबत विश्वासू होता आणि तेवढाच अभिषिक्त होता प्रियांनो. प्रियांनो, प्रेषितांचे कृत्य 8वा अध्याय आणि 26व्या वचनापासून त्याची सुरुवात होते. नंतर प्रभूच्या दूताने फिलिपाला म्हटले, उठ, जी वाट यरूशलेमापासून गज्जाकडे जाते त्या वाटेने म्हणजे दक्षिणेकडे जा, ती रान आहे. मग तो उठून निघाला आणि पहा, एक कुशी षंढ, कुशी लोकांची राणी कांदके हिचा मोठा अधिकारी होता व त्याच्या हाती तिचे सर्व भांडार होते. तो यरूशलेमात भजनासाठी आला होता. तो परत जाताना आपल्या रथात बसून यशया संदेष्ट्याचा ग्रंथ वाचित होता. इथिओपियन किंवा हबशी. तेव्हा फिलिपाला आत्म्याने सांगितले, तू जाऊन त्याचा रथ गाठ. फिलिप धावत गेला तेव्हा त्याने त्याला यशया संदेष्ट्याचा ग्रंथ वाचताना ऐकले. त्यावर तो म्हणाला, आपण जे वाचित आहात ते आपणास समजते का? त्याने म्हटले, कोणी मार्ग दाखवल्या वाचून मला कसे समजेल? मग त्याने फिलिपाला आपल्या जवळ बसावायला वर बोलाविले. तो जो शास्त्रलेख वाचित होता तो हा होता, त्याला मेंढरासारखे वधासाठी नेले आणि जसे कोकरू आपल्या कातरण्याच्या पुढे गप्प असते तसा तो आपले तोंड उघडीत नाही. प्रियांनो, तो देवाच्या सेवकाला त्या परमेश्वराने सांगितलं की जा, त्या अरण्यामध्ये एक हबशी षंढ नावाचा व्यक्ती तो जात आहे त्या अरण्यातून, तू त्याचा पाठलाग कर. त्याला अरण्यामध्ये का पाठवलं प्रियांनो? त्याला एका शहरी भागामध्ये का पाठवलं नाही? तर प्रियांनो, यासाठी की अरण्य अशी शुष्क भूमी आहे की तिथं कधीही फळ येऊ शकत नाही प्रियांनो. अशी एक शुष्क भूमी आहे तिथं कधी जीव पाण्याचे झरे नाहीत प्रियांनो. अशी ती भूमी आहे की त्या भूमीमध्ये देवाचं वचन पण पेरलेलं नव्हतं प्रियांनो. तो जो हबशी षंढ होता एक धार्मिक होता, ज्यावेळेस आपण इच्छा प्रगट करतो, देवाच्या मार्गामध्ये चालण्याची इच्छा दाखवतो, त्यावेळेस देव त्याचा सेवक, त्याचा दास, त्याचा लेकरू आपल्यासाठी पाठवतो प्रियांनो. मग तो आपण अरण्यामध्ये का जाणार राहत असून, या शहरी भागामध्ये का राहत असून, यात असून, जर आपण देवासोबत इमानदार आहोत, देवाला भिवून वागत आहोत, देवासोबत आपण चालत आहोत, तर देव त्याचा सेवक, देव त्याचा लेकरू पाठवतो प्रियांनो. तसंच त्या हबशी त्या षंढाच्या जीवनामध्ये परमेश्वराने त्याचा सेवक म्हणजे सुवार्तिक फिलिपाला पाठवलं होतं प्रियांनो. ती जागा जी होती रान होती, अरण्य असा भाग होता आणि त्या अरण्यामध्ये हबशी षंढाला त्या स्वार्थिक त्या फिलिपाला पाठवलं प्रियांनो. प्रियांनो, आपण देवाची सेवा करतो, आपण एक संदेष्टा, एक सुवार्तिक, एक प्रेषित, एक पाळक, एक टीचर, एक बिशप, एक रेव्हरंट म्हणून आपण काम करतो प्रियांनो. परंतु आपण अरण्यामध्ये जायला तयार आहोत का प्रियांनो? शुष्क भूमीमध्ये कधी पीक येऊ शकत नाही. अरण्यामध्ये, त्या वाळवंटामध्ये कधी योग्य असं फळ येऊ शकत नाही. त्या जागेमध्ये तुम्ही देवाचं वचन गाजवण्यासाठी तुम्ही जायला तयार आहात का? जसा हबशी षंढ होता प्रियांनो, तो देवाच्या इच्छेनुसार चालण्यासाठी तयार होता, तो देवाला भिवून वागत होता, तो भजनासाठी तो यरूशलेममध्ये आला होता प्रियांनो. पण ज्यावेळेस त्याने इच्छा दाखवली त्या हबशी षंढाने, मग तो तुमच्यासारखा आणि माझ्यासारखा नव्हता प्रियांनो, तो एक षंढ होता प्रियांनो. विचार करा, तरी पण तो देवाच्या मार्गामध्ये राहण्यासाठी तो तयार होता. देव त्याला माहित होता काय होता तो प्रियांनो, पण त्याला मार्ग दाखवणारा कोणी नव्हता प्रियांनो. त्याच्या जीवनामध्ये दुःख होते, त्याच्या जीवनामध्ये त्रास होता प्रियांनो, कारण त्याला मार्ग दाखवणारा तुमच्यासारखा आणि माझ्यासारखा कोणी नव्हता प्रियांनो. प्रियांनो, तुम्ही त्या अरण्यामध्ये जाण्यासाठी तयार आहात का? ज्या भूमीमध्ये पीक कधी आलं नाही त्या भूमीमध्ये बी पेरण्यासाठी जाण्यासाठी तुम्ही तयार आहात का प्रियांनो? ज्या वाळवंटामध्ये कधी नांगरणी झाली नाही, कोपळणी झाली नाही, मशागत केली नाही जमिनीची, त्या जमिनीमध्ये ती मशागत करण्यासाठी तुम्ही जाणार आहात का? का तुम्ही फक्त एशीमध्ये बसून देवाचा सुसमाचार सांगण्यासाठी तयार आहात? त्या फिलिप्पा, जसा फिलिप्पाला परमेश्वरानं आवाज दिला की फिलिप्पा जा, की दक्षिणेकडे त्या गाजाकडे जो रस्ता जात आहे तिथे जाऊन त्या व्यक्तीला मार्गदर्शन कर, तसं तुम्ही त्या ग्रामीण भागामध्ये जाऊन, त्या वाळवंटामध्ये जाऊन, त्या जंगली भागामध्ये जाऊन तुम्ही देवाचं वचन सांगण्यासाठी तयार आहात का?
जसा तो हबशी, ज्यावेळेस त्याला हबशी बद्दल त्याला सांगण्यात आलं, तो त्या एवढ्या वेगानं पळत होता प्रियांनो की बायबल सांगतं की वचन सांगतं की तो रथावरती बसला होता. वचन सांगतं की प्रेषितांचे कृत्य 8वा अध्याय आणि 30 वचन, फिलिप धावत गेला तेव्हा त्यांनी त्याला यशया संदेष्ट्याचा ग्रंथ वाचताना ऐकले. त्यावर तो म्हणाला, आपण जे वाचित आहात आपणास समजते का? जर प्रियांनो तुम्ही जर आता ज्या परिस्थितीमध्ये आपण राहत आहोत ती परिस्थिती आरामानं चालण्याची, झोपण्याची, खाण्यापिण्याची परिस्थिती नाही प्रियांनो. ही परिस्थिती आहे त्या फिलिपासारखी पळण्याची परिस्थिती आहे. त्या स्वार्थिकासाठी त्या वाऱ्याच्या वेगाने धावण्याची परिस्थिती आहे प्रियांनो. तुम्ही ते करण्यासाठी तयार आहात का? का तुम्ही तुमचं कम्फर्ट झोन जो आहे ते सोडण्यासाठी तुम्ही तयार आहात का प्रियांनो? आम्ही फक्त शहरी भागामध्ये येशू कोण आहे हे लोकांना सांगतो. तुम्ही अशा लोकांमध्ये जायला तयार आहात का जे लोक त्या लोकांबद्दल बोलण्यासाठी पण घाबरतात, लाज वाटते? जो हबशी षंढ होता त्या व्यक्तीसोबत कदाचित कोणी बोलत नसेल प्रियांनो. जर आपण बघत असतो प्रियांनो, जे षंढ लोक आहेत ते रस्त्यावरती, नाक्यावरती बसलेले असतात, वेगवेगळ्या भागामध्ये असतात. काहींनी पैशासाठी त्यांचा बिझनेस केलेला आहे, काहींनी जन्मताच ते ट्रान्सजेंडर बनलेले आहेत, ते षंढ बनलेले आहेत. पण खरंच त्या लोकांपर्यंत तुम्ही देवाचा सुसमाचार सांगण्यासाठी तयार आहात का? तुम्ही म्हणता रुद्र त्यांच्यासाठी जीवन नाहीये. तुम्ही असं कुठं लिहिलेलं आहे बायबलमध्ये की येशू फक्त स्त्री आणि पुरुषासाठीच या पृथ्वीवरती जन्माला आला? त्याने तुमच्या आणि माझ्यासाठीच फक्त त्या दोन जातीसाठीच, दोन जेंडरसाठीच त्यानं रक्त सांडलं, त्या क्रुसावरती मेला आणि मेल्यातून जिवंत झाला. बायबल सांगतं परमेश्वराने जगावरती एवढी प्रीती केली की त्याने त्याचा एकुलता एक पुत्र दिला, जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवी त्याचा नाश होणार नाही, तर त्याला सार्वकालीन जीवन मिळणार नाही प्रियांनो. तर प्रियांनो, आपल्याला लोकांपर्यंत सत्य घेऊन जाणं गरजेचे आहे प्रियांनो. सत्य काय आहे? येशूच हे सत्य आहे प्रियांनो. अशीच एक मी घटना सांगणार आहे. 2024 चा डिसेंबरचा महिना होता प्रियांनो. त्या डिसेंबरच्या महिन्याचा पहिला रविवार 1 तारीख होती. माझ्या जीवनाचा तो खूप महत्वाचा दिवस होता प्रियांनो.
माझ्या आयुष्यामध्ये अशा व्यक्तीसोबत कधीच भेट झाली नव्हती प्रियांनो. मी जन्मामध्ये पण विचार केला नव्हता की असा व्यक्ती माझ्या जीवनामध्ये येईल आणि त्या व्यक्तीला मी सुसमाचार सांगेल. कधीच विचार केला नव्हता. मी फक्त नेहमी बोलायचो की मी माझ्या देवाचं काम एक अनोख्या पद्धतीने मी करणार आहे. आणि त्या सुसमाचाराला मी नाव दिलं होतं एक Great Evangelism, महान देवाची महान सुवार्ता, एक अनोख्या पद्धतीने सांगण्यात. रविवारचा दिवस, सकाळचे 7 वाजलेले होते प्रियांनो. त्या टायमिंगमध्ये मी गाडी चालवत होतो प्रियांनो. एक व्यक्ती माझ्या समोर आला, त्याने मला लिफ्ट मागितली प्रियांनो. त्यानं पूर्ण चेहरा झाकलेला होता, थंडीचा समय होता प्रियांनो. त्याने जॅकेट घातलेलं होतं, सॅक होती. आणि मी गाडी चालवत असताना प्रियांनो त्याने लिफ्ट मागितली आणि मी त्याला लिफ्ट दिली. मी त्याला म्हणलं मी एक ख्रिस्ती आहे. का बोललो, कशा बोललो मला माहित नाही प्रियांनो. मी त्याला म्हणलं की मी एक ख्रिस्ती आहे आणि मी येशूचा अनुयायी आहे, मी येशूला फॉलो करतो. आणि मी आता या समयामध्ये मी माझ्या भावाला देवाचं काम करण्यासाठी त्याला एका सहकार्य केलं मी. प्रियांनो, मी त्याला एवढे शब्द बोलत होतो, देव प्रेम आहे, त्याच्या ठाई चांगुलपण आहे. जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्याचा नाश होणार नाही, तर त्याला सार्वकालीन जीवन मिळेल असं बायबल सांगतो. आणि त्यावेळेस तो मला म्हणतो, माझ्यासाठी जीवन आहे का? त्याला म्हणलं का? ते म्हणला मी एक ट्रान्सजेंडर आहे. ट्रान्सजेंडर, माझ्यासाठी काही जीवन आहे का? तो बोलत होता. ज्यावेळेस तो शब्द बोलला प्रियांनो, माझ्या कानामध्ये त्याचे शब्द भिनभिनत होते. असे शब्द भनभनत होते की जसा करण्याचा का कर्णा माझ्या कानांमध्ये वाजतोय असा तो म्हणत. त्यावेळेस तो बोलत होता की माझ्यासाठी काही जीवन आहे का? त्यावेळेस त्याला मी म्हणलं, माझ्या भावा, तुझ्यासाठी जीवन आहे. येशू फक्त तुझ्यासाठी या पृथ्वीवरती जन्मला. येशूने फक्त तुझ्यासाठी रक्त सांडलं. येशू न तुझ्यासाठी या पृथ्वीवरती जन्माला आला. त्याने गायीच्या गोठ्यामध्ये जन्म घेतला, त्याने फटके खाल्ले, तो मेला आणि मेलेलेतून पुन्हा जिवंत झाला. असं तू म्हणू नकोस की मी जरी षंढ आहे, मी जरी ट्रान्सजेंडर आहे, तरी मला माझ्यासाठी जीवन आहे का? तुझ्यासाठी जीवन आहे. मी तुला सांगतोय, एक देवाचं लेकरू होण्याच्या नात्याने मी तुला सांगतोय की तुझ्यासाठी जीवन आहे भावा. तुझ्या जीवनामध्ये किती दुःख आहे, तुझ्या जीवनामध्ये किती त्रास आहेत, याच्याकडे बघू नको. पण हे तुझ्यासाठी सर्वात एक आनंदाची बातमी आहे की येशून तुझ्यासाठी रक्त सांडलं आहे. यहोवा परमेश्वराने त्याचा एकुलता एक पुत्र फक्त आणि फक्त तुझ्यासाठी अर्पण केलेला आहे, इतर कोणासाठी नाही केला.
तुझे दुःख, जे त्रास झेलत आहेत ना, त्याच्यापेक्षाही एक किंमत मोजण्यात आलेली मध्ये देवानं तुझ्यासाठी रक्त सांडलं आहे. यासाठी सांडलं आहे की तुला सार्वकालिक जीवन मिळावं. प्रियांनो, तो रडायला लागला. म्हणलं, माझं नाव साहिल आहे, मी एक ट्रान्सजेंडर आहे, लोक माझ्याकडे वाईट नजरेन बघतात, घाण नजरेन बघतात, पण मला हे जीवन जगायचं नाही. या जीवनातून मला बाहेर पडायचंय. एक असं जीवन जगायचंय की ज्या जीवनामध्ये शांती आहे, ज्या जीवनामध्ये प्रेम आहे, असं मला जीवन बदलायचंय. पुन्हा तो म्हणतो, येशू मला बदलू शकतो का? येशू मला हे सार्वकालीन जीवन तू जो बोलतोस माझ्या भावा, ते येशू मला सार्वकालीन जीवन देऊ शकतो का? त्याला म्हणलं, होय, जर तू बदलण्यासाठी तयार आहेस तर येशू तुला पूर्णपणे बदलू शकतो, कारण येशून तुझ्यासाठी रक्त सांडलंय. त्याने त्या वधस्तंभावरती एक शब्द बोला की पूर्ण झालंय. जर तू त्या येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतोय, त्याला तुझ्या हृदयामध्ये ग्रहण करतोय, तू तुझ्या पापांची क्षमा मागतोय, तर येशू तुला नक्कीच बदलणार. त्यावेळेस तो मला व्यक्ती म्हणला, माझ्या बंधू, मी आजपर्यंत कधी हे शब्द ऐकले नाही तुझे बोलतोय. मी आजपर्यंत कधी असा तुझे प्रेमाने शब्द सांगतोय कधीच मी ऐकलं नाही. प्रत्येकानं माझ्याकडे ज्यावेळेस बघितलं, एका वासनेच्या नजरेनं बघितलं, एका घाण दृष्टीनं बघितलं, पण आज तू जे बोलतोय एका शुद्ध भावनेनं माझ्याशी बोलतोय आणि जीवनाचा मार्ग तुम्हाला दाखवला आहेस. तर मी काय करू की माझं जीवन बदलल? मी काय करू की माझ्यामध्ये बदल घडल? मी काय करू की येशू माझ्या जीवनामध्ये येईल? तो तसं म्हणून प्रियानो रडत होता. प्रियानो, त्यावेळेस तो रडत होता ना प्रियानो, त्यावेळेस माझं हृदय व्याकुळ झालं. त्याच प्रकारे प्रियानो, ज्यावेळेस तुम्ही आणि मी पापामध्ये होतो, दुःखामध्ये होतो, वासनेमध्ये होतो, वेगवेगळ्या मार्गामध्ये अडकलो होतो प्रियांनो, त्याच वेळेस ते यहोवा परमेश्वर रडत होता की माझ्या मुला तू माझ्याकडे ये, माझ्या मुला तू का तू माझ्या आज्ञेचं उल्लंघन केलंस? ज्यावेळेस प्रियानो त्या आदामाने ते आज्ञेचं उल्लंघन केलं, ते फळ खाल्लं, त्याच वेळेस तो परमेश्वर त्याला म्हणत होता, आदामा, आदामा तू कुठे आहेस? तो म्हणत होता, प्रियानो मी लपलोय प्रभू. ते मला का लपलास? त्यावेळेस तो म्हणतो, प्रभू मी ते फळ खाल्लं आहे, तुझी स्त्री दिलीस आणि तिने मला ते फळ दिलं आणि ते मी फळ खाल्लं. प्रियांनो, आज त्याच प्रकारे तो साहिल जो षंढ म्हणून होता, तो म्हणत होता की मी काय करू की माझं जीवन बदलल, मी कोणचा असा विधी करू, कोणचा असं मी बली अर्पण करू की माझं जीवन बदलल. त्याला म्हणलं, मी तुला बली अर्पण करण्याची गरज नाही, तुला कोणची विधी पार पाडण्याची गरज नाही, तुझ्यासाठी एक कोकरा बलिदान झाला आहे, तो म्हणजे देवाचा पुत्र म्हणजे येशू ख्रिस्त तुझ्यासाठी मेला आहे. तो म्हणला, खरंय? मी त्याला म्हणलं, होय, तुझ्यासाठी येशू मेला आहे. त्यावेळेस तो म्हणतोय, माझ्यासाठी तू प्रार्थना करशील का माझ्या भावा? त्यावेळेस मी त्याला म्हणलं, होय साहिल, मी तुझ्यासाठी मी प्रार्थना करल आणि येशू तुला नक्कीच बदलल. त्यावेळेस तो म्हणतोय, तुझ्या जीवनाच्या पुस्तकाबद्दल मला सांगत होतास, तू जीवनाचं पुस्तक देशील का? मी म्हणलं, होय, मी तुला हे पवित्र शास्त्र देण्यासाठी तयार आहे. तू येशूला जीवन समर्पित करण्यासाठी तयार आहेस का? ते म्हणला, होय, मी येशूला जीवन समर्पित करण्यासाठी तयार आहे. मी ह्या सर्व घाण गोष्टी सोडायला मी तयार आहे. आणि त्यावेळेस त्याने निर्णय घेतला की मी माझं जीवन त्या येशूला समर्पित करण्यासाठी तयार आहे. याच्यापेक्षा काय अशी आनंदाची बातमी आहे प्रियांनो. एक ट्रान्सजेंडर व्यक्ती बदलतो, येशूला समर्पण करतो. पण प्रियांनो, एक दुःखाची बाब मला तिथं काय वाटली माहितीये का, की त्या व्यक्तीनं आजपर्यंत कधीच येशू हे नाव ऐकलं नव्हतं प्रियांनो. ते रान होतं, अरण्यामध्ये एक असं ठिकाण होतं, कारण कधीच त्या व्यक्तीनं येशू हे नाव ऐकलं नव्हतं. का ऐकलं नव्हतं प्रियांनो माहितीये का? तुमची आणि माझी ती चुकी आहे. आम्ही आमच्या कम्फर्ट झोन मधून बाहेर पडायला तयार नाही आहोत. आम्ही त्या अरण्यामध्ये सुसमाचार घेऊन जाण्यासाठी तयार नव्हतो. आम्ही सुसमाचार कोणाला सांगतो माहितीये प्रियांनो? जे खरे विश्वासू लोक आहेत का त्याच लोकांना आम्ही सुसमाचार सांगतो. जे कट्टर बिलीवर आहेत का त्याच लोकांना आम्ही सुसमाचार सांगतो. पण आम्ही विधर्मी लोकांपर्यंत, जे असे शुष्क भूमी आहे त्या भूमीमध्ये कधी पीक येऊ शकत नाही, कधी नांगरणी झाली नाही, कधी पेरणी झाली नाही, कधी त्या जमिनीची मशागत झाली नाही, त्या जमिनीमध्ये कधी बी पेरलंच नाही प्रियांनो. आम्ही कधी उद्यावाचं वचन आम्ही सांगितलंच नाही प्रियांनो. ही चूक तुमच्या आणि माझी आहे प्रियांनो. आज प्रियांनो निर्णय घ्या की मी त्या अरण्यामध्ये मी देवाचं सुसमाचार सांगेल. अरण्यमध्ये काय प्रियांनो, जिथे आजपर्यंत येशू नाव पोहोचलं नाही. अरण्यमध्ये म्हणजे काय प्रियांनो, ज्या व्यक्तीपर्यंत आजपर्यंत येशू हे नाव कोणी गाजवलं नाही. तो म्हणत होता की मी आजपर्यंत येशू नाव कधीच ऐकलं नाही माझ्या आयुष्यामध्ये. मी 40 वर्षाचा आहे भावा, पण मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच येशू नाव ऐकलं नाही. ही चुकी कोणाची? तुमची आणि माझी चुकी आहे. फक्त तुम्ही संदेष्टे होऊ नका नावासाठी, नुसतं नावासाठी प्रेषित होऊ नका, नावासाठी स्वार्थिक होऊ नका. त्या फिलिपासारखे तुम्ही स्वार्थिक बना. त्या अरण्यामध्ये तुम्ही त्या देवाचं वचन घेऊन जाणारे तुम्ही बना.